आज dhulvad कळून आहे सासूला एखादं जावायला घरचं bokad धरावं म्हणून. नुसतीच मला रोज काडगोरांचं शेण आणि घाल खायला बोकडांना आणि शेरडांना आणि करडांना. आला दोन चार लागा bokad इकली घरच्यातली. एवढा जावायचा पुळका यावा का नाही? मी म्हणतो दोन चार गावाला एका ना का इकली तरी एकान तरी लगा जावायासाठी ठेवावं. आज लगा जावाय जातीचा दिवस असतो, काय जरी केलं तरी dhulvad म्हणलं की कमीत कमी लगा किलोभर matan तरी करावं घरात. असलं राहिलं बाजूला धरती लगा sasu कचा कच bokad निघतीया. घर जावा नुसता ठुला कामाला करून, पण एक दिवस bokad कापाना घरचं. किती दिवस झालं वाघाच्या तोंडाला रगात लागलं नाही. अवघड झालंय नुसतं.
बरं झालं बाई, मी म्हणलं बघून यावं, म्हणलं खायला टाकलं का नाही. शरडांचा जरा आवाज आला वरडलेला. टाकतात बाई जावाय बापू काम करतात ग बाई खरंच.
काय काम करत्यात या
का रुसताय जावाय बापू?
रुसनाचं काय करू मग आम्ही?
अगं बाय बाय, लय आवाज वाढलाय आज जावाय तुमचा.
ना किती दिवस झाला आम्ही सासरवाडीला आलोया. हा हाय का माप त्याला?
मग आता हाय तुमचंच आहे की सगळं मग.
मसाड यायला झालं हाय की नावाला आहे नुसतं.
हा
मसाड यायला झालं तेव्हापासनं मामी राव मी सासरवाडीत येऊन राहिलोय का नाही?
मग हाय तुमचंच आहे म्हणून राहिलं.
त्या म्हशीला रेडी झाली ती पराता गाबण्या 4-6 महिन्याने यायला होईन ती बी.
ती बी तुमचंच आहे की.
आहे की नावाला नुसतंच आमचं. मला सांगा
मग तसं कसं म्हणताय तुम्ही नावाला नावाला, हाय तुमचंच आहे सगळं.
किती bokad इकली सकाळपासून?
अहो दोन चार ऐकले, अजून दोन चार आहे ती की.
2-4 इकली.
हा
आणि काय आज
अहो आता dhulvad नाही त्यामुळे त्या धुलवडीसाठी नेते ते. आता तीच म्हणलं गिऱ्हाईक येईल म्हणलं, तुम्ही त्यातले दाखवा त्यांना bokad.
नेली का नाही गिरायकाला इकली का नाही?
आणि ऐकली की मग
सांगितलं का किलोभर matan ठेवा म्हणून?
तुम्हाला खायचं आहे?
सांगितलं का तुम्ही ठेवा म्हणून त्यांना? नाही सांगितलं का?
अहो नाही सांगितलं.
आमच्या काय मांद्या धुलवडीचं matan जाय ना का दारू जाय ना आम्हाला?
अहो कशाला असलं आपल्याला पाहिजे दारू प्यायची matan खायचं.
हो ते नका सांगू तुम्ही. आज dhulvad आहे, आम्हाला matan लागतं का तर लागतच आणि दारू लागती का तर लागतीच.
बर
तुम्हाला मी आता सांगतोय.
बर
तुम्ही काय करा माहित आहे का, गावाला 4 bokad इकली ती नाही, राहिलेल्या 4 मधलं पट्याला एक bokad देऊन टाका.
बर. अहो एक bokad कशाला?
काय म्हणजे मी तुम्हाला काय असं वाटलं का? अंगात ताकद नसले तर अख्खं bokad फाकड्या जिरवाय ताकद आहे.
अहो तुम्हाला किलो 2 किलो लय झालं matan जावाय बापू.
नाश्त्याला पुरतं का नाश्त्याला? अहो दारू प्यायला बसलो तर चकण्याला मला 1 किलो पुरत नाही, तुम्ही म्हणता 1-2 किलो लय झालं.
अहो तसं नाही, त्या गोऱ्याला सांगते मी.
काय
गोऱ्याकडे जाऊन तुम्ही नुसतं म्हणा मामीनं 2 किलो matan सांगितले, बाद झालं तुम्हाला.
2 किलो?
हा बाद झालं.
फक्त 2 किलो?
हा कोणत्या पाहिजे ते बोकडाचं तुम्हाला त्यातलं ठेवायला होते.
अल्ला का काय मामे का का
आता ती नील जरा वेळाने एक इकलंय त्याला, ती नील मग त्यातलं कोणचं पाहिजे ती bokad त्याला ती इकलेल्यातलं देऊ आणि त्यातलं 2 किलो घेऊ तुम्हाला खायला.
बघा तुमच्या लगा लगा 2 किलो bokad लगा जावायला आबरू जाईन की माझी 2 किलो. हा अक्का bokad, अक्का bokad पचावणारा ह्यो पट्यान जर दोन काय आता तुम्हाला बोलण्यात अर्थच राहिला नाही.
आता गाव घालवायचंय काय संघ खायला?
सांगितलं का त्याला?
सांगितलंय की, पण त्यातलं कोणचं घ्यायचंय ते तर बघा की मग ते मग सांगा.
बघतो आमचं आम्ही आता. हो आणि राहिलेलं खाया टाका त्या शिर्डीला पलीकडल्या पार वाळून चालली.
बर बर, अहो ते तुम्ही तुम्ही लक्ष ठेवायचं काही तुमचं काय.
चिंगूसपणा करणार का? आम्ही ठेवतोय लक्ष. तुम्हाला आम्ही खाया घालायला लागले की तुम्ही म्हणता वाज कमी कमी शर्टांना घालायचा. जाऊ का?
बर बर, जावा जावा, ठेवते ती कॅरेट तिच्या पुढं, जावा. काय बया जावाय बापू खुशाल bokad मागतय, हे तर काय स्वस्त आहे वय तवा.
सोनू पट्ट दिसणं चल, धरला का बोक्या?
हो, धर धर.
पट्ट दिसणं चल. अरे मला नको नको जीव झालाय माझा. जे ती म्हणते मला 1 किलो पाहिजे, मला 2 किलो पाहिजे, मध्येच एक जण म्हणतोय मला पावशेर द्या, त्याला कुठलं पावशेर देते, एवढंच bokad राहिले.
बरं. होय.
पट्ट दिसणं की आणि का पाहिजे बरं पट्ट दिसणं, मला वेळ नाही गाड्या.
लगेच.
दाजी अव किस्ती bokad शिल्लक राहिले ते?
हा बोला. जावाय बापू एवढंच bokad राहिले बघा, एकच एकच राहिले तुमच्या मामे.
एकच राहिले. किती खपलं?
अव काय सांगू तुम्हाला, नुसता जीव काकुळतीला आलाय माझ्या.
अव कशाचं काकू दिला राव तुम्ही? गावाचं बघताय, जावाया दगड बघताय कधी? हा हाय का विचारपूस केली का बाबा जावाय बापू आज काय बेत हाय का नाही, dhulvad हाय?
आज
हा पाहुणे रावळे तुमच्या गावात आले ते राव कधीतरी एखादी 19 हो फुगा तरी सांगा.
दाजी आजचे दिवस काय बोलू नका तसलं.
अहो आजचा दिवस असतो राव, परत कोण विचारत आपल्याला राव? पाहुणे रावळ्याने आता dhulvad म्हणले की बाय थोडीशी दारू matan अंडी काय का व्हायना आलं का नाही?
बरं मामीनं काय सोय केली का नाही?
कशाची मामी नुसती नावाला सासूबाई आहे आमची.
काय बोलताय राव, कसली बाय त्या सासूबाई तुमच्या त्या फुलात जपत असतील तुम्हाला.
का कशाच फुलात जपते ते का काट्यात जपते ते आम्ही बघतोय, अनुभव देऊ चांगलं.
काय बोलताय राव, सकाळ सकाळ सुका हाणून आला चाल, 2-4 क्वाटरा मारून आला चाल.
आता मी अशा बेरिंग मध्ये गावलो असतो का तुम्हाला कोटरा हाणले असते तर?
नाही राव, पण नाही
वैताग आला ना मामीनं 4 बोकडे इकली तुम्हाला, इकली का नाही?
एकली की राव, त्याच्यावर धंदा चाललाय, त्यातलंच एक राहिले या
हा मग बिचारीच्या तोंडात ना आलं का की बाबा जावाय 4 कापाय दिली ती एखादं तुम्हाला नाही आलं का तोंडात? भांडण गेलं जाऊन म्या हाणामारी लागली होती बायकोची न माझी.
भांडण. हा का म्हणलं सासूजी तुमची
का नाही सासूला कसं आहे शेवटी आई समान आहे, त्याच्यामुळं जरा बायको राग काढला म्हणून म्हणलं बा सासू आहे थोडीशी तडकी फेड अशी होईल.
आय सामान आहे. मग त्या आईलाच म्हणायचं ना, मला काय हाय का नाही सणासुदीच. हो
विषयच फिरला ना, इकडं बायको झपाटा चालू झालं का सासूला कळलं, बिचारा पेटलायले, म्हटली मटणावरच विषय चालला दिसतोय.
हा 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 हाय
काच कोणी साईडला बोलवून घेतलं मला.
आणि काय म्हणल्या?
मला म्हणलं जावा काळजी कर नका, जीव किती आहे म्हणलं माझ्या.
हा
म्हणलं लय जीव आहे हो तुमचं.
लय लय
मला म्हणलं मरणारा जीव आहे, बघतोय म्हणलं डोळ्यानं आल्यापासून आहे का म्हणलं हाताला हात माझ्या, सारखं शेण काढ घाण काढ औषध मार आमक कर, आहे का म्हणलं हातावर मरणारा जीव.
हे कष्टाळ जावाय.
आणलंय bokad, bokad आणलंय.
हा म्हणून हे काय त्यांना दिलंय तुम्हाला.
होय.
हा काय?
मग म्हणल्या एक काम करा, गोरखकडे जा
हा
हा,
आणि त्याला म्हणाव एक bokad दी.
मामी म्हणल्या
मग आम्ही म्हणल्या तोंडानं सख्या, खोट जर बोलत असेल ना मेल्यावर डोळे जात ना माझं, लबाड बोलणारच नाही मी,
सख्या तो. हा अयो अहो जाव सासूबाईंनी नेमकं bokad द्याय सांगितले का?
नेमकच खोट बोलतोय काय मी.
मग ह्याचं पैसे
एक काम करा, लोक तुम्ही फक्त bokad माझ्या ताब्यात द्या, पैसे sasu आणि तुम्ही. sasu या वराला कसे
एक नंबर आहे त्या, पण म्या बोकडं घेताना माझ्याकडे रोख पैसे घेतल्या जावाय बापू.
एक नंबर का आहे का मग बघा ते तुम्ही बघा द्यायचं नसलं नाही बाबा, बघा पाया पडतो, द्यायचं नसलं सोनाला देऊ नका, काय नका आयुष्यभर नका नका तुमचं उपकार नकाच माझ्या.
नाही जावाय ना, आव थांबा, आव जावाय नका नका जावाय, तुम्ही जावाय गावाचं काय हाय का नाही आम्हाला बी.
आता मला दमान हा हाय बघतोय की
हो जावा bokad घेऊन, पैसे मी तुमच्या सासूबाईकडून वसूल करून घेतो.
तुम्ही तिकडे वसूल करून घ्या, नाही तर तिकडे काय करायचंय ते करा.
हा सोनपंत देऊन टाका bokad, चला.
पैसे घेतलं तर
हा घ्या bokad.
हे देऊ नका आयुष्यभर सांगतो, देऊ नका काय मग आगावलं बोलताय राव सोनू भाऊ.
राहू दे, जावाय राव.
मग
त्या गावाचा असताना घ्या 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 घ्या.
बरं जरा घे, ने ने.
तुम्ही राई सोनाला देऊ नका, पचायचं नाही आयुष्यभर हागवानीवारी bokad जाईन माझं, पचायचं नाही मला bokad, तुम्ही द्यायचं
नाही नाही
पैसे दिलं हा.
ना हो का सोनू भाऊ, खुल्या मनाने देऊन टाका, नाही आयुष्यभर देऊ नका. माझा मी बघा चिकन आणतो अर्धा किलो नाही पावशेरभर,
ह्या का धरा धर, ने ने.
जावाय मी असताना तुम्ही चिकन खाणार, bokad घेऊन जावा, काळजी कर नका.
हा धरा ने.
पैसे कसं काढायचं सासूबाईकडं मी काढून घेतो. हे आमचं आगावच आहे पहिल्यापासून, ह्याचं लय मनाव घेऊ नका.
मग ती जाळे काय तेवढी तुम्ही राव का सोनू भाऊ
आव काढली.
हा
असलं पटत नाही बरं का, आयुष्यभर सांगतो मी आड घ्यायचं तर पैसे मी रुपया बुडावला नाही आजपर्यंत कोणाचा.
पैसे दिले म्हणल्या. होय, दिलं म्हणल्या विषय संपला.
हा आमची काय बुडवे जावला नाही होय.
नाही नाही.
तुम्ही राव पैशाचं माप काढा असली रोज माझ्या गावाला या तुम्ही, दावण असती बोकडा दावण काढलं
बर बर. हो.
आय चला जावा बापू, चला आमचा बी रस्ता मोकळा करा तुमचा करून घ्या परदेशात जाऊ द्या.
का? जावा सोनू भाऊ.
काय करावं आता, ही जावाय तर खायचंच म्हणते, आता सगळीच खाते ती, त्यांना काय म्हणायचं. पण आता इथं माझं तर उपास चाललाय, तर कसं नाही तर म्हणा कुठं करायला लावावं बाय ह्यांना आता.
मामी आय मामी हाय I I बसल्या गड्या मामी जाग्यावरच गावल्या.
का रे गोरख, का काय झालं?
आई उद्याच बोलतो, धंद्याचा दिवस आहे माझा. काय यादी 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 क्रमांक 16.
बर
मामी 6,500 रुपये द्यायचं,
तू काय टाकली बिकली काय?
धंद्याचा दिवस आहे, नाट लावायचं नाही.
अरे अरे ती 600 का 700 रुपये किलो आणि तू 6,500 म्हणतोय का काय म्हणतोय?
काय म्हणला?
ते 600 का 700 रुपये किलो आहे किती matan वाटतं. आणि तू किती म्हणतोय?
ते काय यायला लागलं का काय?
तुला याड लागलंय का?
अहो तुमचा जावाय म्हणजे असं हाय, अंग लाकडावाणी खाणं बोकडावाणी. मला म्हणला 2 किलो काय होत नाही.
मग
सासूबाईने सांगितलं बोकाडत द्यायचं.
आता माझ्या कर्मा.
अहो माझ्या कर्मा नाही माझ्या धर्मा नाही, पहिलं bokad द्या म्हणला.
मग
माझ्या सासूबाईचा वट कसा आहे म्हणला.
मग तू बोकडच दिलं वय.
अहो मामी तुम्हाला नाही म्हणायची दानत ह्या गावात कुणाला हाय करावं, तुम्हाला नाही म्हणायचो.
आता काय जावायला करू बया,
अहो एक काय 2 बोकडं दिली असती, पण जावाय म्हणलं नाही तर म्हणलं एकच bokad द्या मला, पार्टी बिर्टी करतो मग.
काय इथं आमचं पटांगण करायचं होतं काय पार्टी? कुठं गेले काय पार्टी कराय?
अहो कुठं गेलं म्हणलं सुकन रसान रबडीन फिबडीन काय. अव
बर कवा किती वेळ झालं गेले ते?
अहो एक अर्धा तास झालं.
बर चल आता बघू ती bokad आणून त्यातलं 2 किलो ते पैशाचं बघू, ते 2 किलो त्यांच्या पुरतं देईन, बाकीचं तुझं तू एक bokad बाबा.
मला पैसे द्यावं लागते ना.
चल बघून येऊ पटकन.
आयला काय जावाय सासू आहे असलं धंद्या मला धंद्याच्या दिवशी.
नग नग चल, लय शान आहे, चल उठ.
चला पाड दिसलं.
नग नग चल बाय, माझ्या डोक्याला वैताग केलाय बाय जावाय ना तरी.
मरणाचा वैताग दिला गड्या बोकडानं, ह्या मरणाचा जोड आहे. यायला. ओ लाता हाण लागा तुला आता घालणार आहे बघूल्यात मी. येड आहे का काय? इथं बस असाच. पाहुण्याला फोन लावून दे मला. हो लगा पळतोस कुठं? हॅलो दाजी,
ए, बोला की मेवना.
अहो कुठं आहे?
ए, काय हाय की घरी गावाकड.
अहो जरा bokad आणलं होतं, आहे झालं एक म्हणलं आज dhulvad आहे आणि म्हणलं करावे पार्टी.
हा,
sasu म्हणली जा bokad घेऊन.
अख्खं bokad आणले काय?
अक्कच bokad आणलं.
आयला किती जण आहेत खायला?
आपण दोघं तिघच आहे, म्हणलं तुम्हाला फोन करावा.
आयला येऊ का निघू काय मग?
हा मग एक काम करा, मसाला बिसाला नाही येताना एखादा कोटरा आणा मोठा तुंबा, एखादा
हा, एक तो आणू काय?
तुंबा आणा, तुंबा एक
बर बर, मसाला काय किती आणू?
मसाला आणा की थोडाफार आणा मसाला.
बर बर, आणतो आणतो आणतो. हा, लगेच निघतो.
हा निघा निघा.
हा, निघतो निघतो.
हो हो चालतंय चालतंय, या मग राजी बरं का, आठवणीने या.
हो, आलो आलो. काय bokad म्हणल्यावर येणारच की.
हा या, चकना बिकना आणा बरं का.
हो, आणतो आणतो आणतो.
चालतंय, मी घेतो उलगडून तवरीत आता आलू चिचाच्या बागत घेतो उलगडून.
बर बर,
हा चाल, हो हो ठेव का.
घ्या घ्या घ्या, उलगडून घ्या. हा, ठेवा ठेवा ठेवा.
हा
हा.
हा ह्याला बरं झालं आता पाहुणं बी येते. ह्याला कुठं टांगू बरं आता, अवघडच होऊन बसलंय. आय अवघड
ए चला चला चला, हो का इकडे जावाय बसले, या लवकर. bokad धरून बसले. अय जावाय
अहो तुम्हाला मी काय सांगितलं होतं जावाई बापू?
काय हो मामी?
तुम्हाला ह्याच्याकडनं 2 किलो घेऊन या म्हणलं, आणि हे अक्क कशाला घेऊन आलाय त्याच्याकडनं?
अहो मामी मी त्यांना म्हणलं होतं 2च किलो सांगितलंय म्हणून, पण हेच म्हणले अहो काय राव जावा म्हणले हत्तीसारखा गडी तुम्ही 2 किलो न बघते होय.
अयो
तू का म्हण माझ्या जावायला तसं करतो र सारखा?
अरे हे काय माझ्या डोक्याला ताप आहे? जावा एक नंबरी, सासू 10 नंबरी.
काय म्हणे घ्या बरं सख्या मिळवणीची शपथ तुम्ही.
अयो सख्या मेवणीची शपथ घ्यान. काय काय राव जावाय राव तोंडावर पडताय.
मला म्हणलं जावाई म्हणलं सासून सांगितलंय ना अक्कच bokad द्या म्हणून.
नाही नाही अहो, माझी बी इच्छा नव्हती मामी राव आकड bokad खायची, पण हे म्हणे मग मी बी मग 10-15 जोडदाराला फोन केला आताच म्हणले ते येतो ओलगडातावर.
आता काय करायचं सांगा?
अहो काय करायचं, पाहुणं सरळ सरळ खोटं बोलतात का हो पाहुणं असं?
खोटं राव खोटं बोलता तुम्हीच म्हणला bokad खापा नाही यादी झाली आणि मोकार जाणलं या म्हणला जावा घेऊन तुम्ही bokad आणि म्हणला करा पार्टी बिर्टी, एवढं तुम्ही सासू सासऱ्यात काम करताय तुम्हाला पटतंय का म्हणला.
अयो
बरंच दिसतोय की गोरख खोट बोलते
अहो
मी खोटं बोलेन का मामे राव माझं राव?
कस जावाई माझा, वा रे वा.
हा मी खोटं बोला का हे जीवन राव?
नाही
मामी मेल्यावर सुद्धा मी मुका होईन पण मी खोटं बोलणार नाही राव, कळलं का?
हा तसं नाही वा जावाई, खोट बोला पण रिटून बोला.
गरीब चेहऱ्याचा.
हे बघितलं का? म्हणजे मामी bokad खापा नाही अंगलोटीन सगळा खेळ म्हणून बिचाऱ्यानं माझ्या माती मारलं.
म्हणून तुमच्या गळ्यात आतापर्यंत तीच केलंय ना, सारखं गळ्यात घालतोय.
मला काय म्हणे माहिती का?
हा
म्हणलं राव तुम्ही एवढं काबाड कष्ट करता, गोरा डोराचं शान काढता, शेरड करड सगळं सांभाळता, म्हणला खावा घ्यायचा दिवस तुम्ही बी खावा. आणि म्हणला 4 जोडीदाराला फोन का आयुष्यपत हो आता पंडिताजीला फोन लावला होता.
अहो मी एवढं बोललोय मला कस काय आठवना राव.
हा आणि मामी मला नाही म्हणणार आहे बोकडाला, मामी तुम्ही मला नाही म्हणणार bokad खायला.
नाही नाही मी मग मागाशीच पण आता एकटं खायचं म्हणल्यावर म्हणलं अख्खं bokad कशाला, म्हणलं 2 किलो.
हा आता 10-12 जोडीदार मी बोलावलं, तुम्ही काय नाही म्हणणार आहे का bokad कापायला? म्हणणार आहे का नाही तुम्ही?
होय तर काय आता 6,500 काम लावून घेते.
हा म्हणणार आहे का तुम्ही?
नाही काय नाहीच की.
अशी सासू पाहिजे, देव माणूस आहे सासू म्हणजे अख्खं bokad घेऊन जोडीदाराला घाल.
पाहिजे पाहिजे. नाही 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 असं पाहिजेच. जावाय बी असा पाहिजे, सासू अशी पाहिजे.
तसं तसं जावाई माझा लय दानशूर हाय व, फुकाट दिवस आहे का घालायचं लोकाला,
लय दानशिव. नाही नाही
हा
पण जावाई
नाही नाही काय
घातलं का नाही जोडीदार येताना तर मामी भाकरी लागा आणि कडान पाणी आणतो पूनमला म्हणाव तू बी आता काय स्वयंपाकाच्या भानगडीत म्हणाव करू नको, मी आणतो तुला सगळं. हा बिर्याणी बिर्याणी सगळं करतो मामी, पण देव माणूस होय सासू माझी.
होय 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 होय
मामी शे 500 आहे खिशात नाही तर वय दाजी आहे तर काय
नाही तर मी संग नाही घेऊन ही घरी आला पैसे मागायला, ह्यांच्याकडे असलं तर घ्या मी देते.
माझं 6,500 रुपये द्या आधी बोकडाच.
ते तुमचं आय ते मामी काय भिकार वाटलं काय? 4 गावाला याजाने पैसे देते ते मामी, तुम्ही मामी आबरू काढते 6,500 कचा कच द्याव मामी त्याला 6,500 फोन पे ला मारा
काल घ्या मारून
होय होय
द्या बर मामी जाऊ उलगडून घेतो, शिजायचं नाही लवकर.
कालवा केला सासूबाई.
आता
मामी काय भिकार वाटली अजून एक bokad म्हणलं तर मामी मला देईन कापून खायला.
काय बोलता?
आणि मग तुम्ही मामी आबरू काढताय माग माझ्या.
ऐ आता हे काय पंचायत झाली मोठी. बघू माझं 6,500 रुपये. औ
चल बाबा देते.
हा चला चला चला. लय बाबा जावायाचं सासूचं गुण हे कधी ह्यांच्या कोणी नादी लागू नाही.
होय र.